गण माझा ज्ञानेश्वराला, गण माझा हनुमंताला, गण गौरी गजानना गावा हो, गण गौरी गजानन वा, गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा. गौरी गजानन गावा हो, गौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा हो, गौरी गजानन गावा.
शूटिंगला कोण नाही आहे, शूटिंग पाहिजे ना.
गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा. गौरी गजानन गावा हो, गौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा हो, गौरी गजानन गावा.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
गौरी गजानन गावा.
कधी कधी त्यांना
हो. माझे पत्र त्या धन्याला, वैकुंठवासी नांदतो त्याला. असा धनी माझा भला, माझ्या पूर्वजाचा उद्धार केला. पत्र धन्याला हो माझे, पत्र धन्याला, पत्र धन्याला हो माझे, पत्र धन्याला, पत्र धन्याला माझे, पत्र धन्याला.
पत्र धन्याला माझ्या पत्र धन्याला, पत्र धन्याला माझ्या पत्र धन्याला,
हो, माझे पत्र त्या धन्याला, वैकुंठवासी नांदतो त्याला. असा धनी माझा भला, माझ्या पूर्वजाचा उद्धार केला. भक्त संकटी रक्षिला, तरी तापडी धावून आला, आणि पत्राचा मजकूर त्याने पाहिला. संकट पाहून मला बोध केला, सहा खाणी नऊ दरवाजे दशिंद्रियाचा बोध केला. शक्ती मुक्ती भक्ती मजपाशी ठेविल्या, चारी वेद वाणी तुका गरजितो पुराणी. पत्र धन्याला व माझे पत्र धन्याला, अरे पत्र धन्याला व माझे पत्र धन्याला.
माझ पत्र धन्याला.
पत्र धन्याला व माझ्या पत्र धन्याला, पत्र धन्याला व माझ्या पत्र धन्याला.
धन्याला ओ माझ पत्र धन्याला, पत्र धन्याला ओ माझ पत्र धन्याला.
हो, हे पहा, संत श्री एकनाथ महाराजांनी सोंगी भारूड केला. सोंगी भारूड करण्याची कारण एकनाथ महाराज सोंगाडी नव्हतं. समाजाला सन्मार्गाची दिशा दाखवण्याकरता, समाज येण्याकरता महाराजांनी एक सोंगाचं रूप प्रकट केलं. विनोदाच्या माध्यमातून जागृत ठेवला समाज आणि त्यामध्ये समाजाला सन्मार्ग दाखविला, समाजाला उपदेश केला. आम्ही सोंग विनोद भरपूर करू, पण उपदेश करण्याची योग्यतेच नाही. आणि बाबाच्या कृपेमुळे चंद्रभागेमध्ये सेवा करण्याची तुम्हाला आम्हाला संधी मिळाली, आपण भाग्यवान आहोत. एक वेळ असाच नाथ महाराजांनी एका स्त्रीचं रूप प्रकट केलं आणि स्त्रीच्या रूपामध्ये, स्त्रीच्या व्याख्यामध्ये नाथ महाराज समाजाला बोलले.